तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज
सख्या बहिणी सख्या आज निघालेल्या शॉपिंगला.
<laughs> हे बघा, सख्या बहिणी सख्या जावा निघालेल्या आहेत शॉपिंगला. मॅडम इकडे येऊन म्हणताय ते पाठीमागं गेली होती बाहेर, सिलेंडर आहे ना ते बंद करायला, सिलेंडरचा जो बटन आहे ते, कारण बाहेर जाताना मग बंद केलं ना तर चांगलं होतं. कारण तर आर्यन आणि रुद्र स्कूलमध्ये गेलेले आहेत. आता आज आम्ही चौघही चाललेलो आहे. प्रत्येकाचं काही ना काही काम आहे वेगळं वेगळं. आमचं दोघींचं एकच आहे मात्र, बाकीचं हा एकच काम आहे आमचं.
आमचं दोघी एकच आहे मात्र आमचं. तर शॉपिंग कसली तुम्ही म्हणता, तुम्ही लई शॉपिंग करता. तर आपला हंड्रेड के सेलिब्रेशनचा व्हिडिओ राहिलेला आहे. बऱ्याच कमेंट्स येतात की ताई कधी व्हिडिओ अपलोड करता, आम्ही वाट पाहतोय. तर काही मध्ये ना असे इव्हेंट झाले की तो टाइम आहे ना सेलिब्रेशन करायला अजिबात ठीक नव्हता. फॅमिली सराउंडिंगमध्ये काही काही गोष्टी अशा झाल्या की त्याच्यानंतर मग म्हटलं नको असू द्या, कोणीतरी दुःखात आहे आणि मग आपण आपलं सेलिब्रेशन करायचं.
हम्म
त्याच्यामुळे आम्ही मग तो तिथं स्टॉप केला. म्हटलं आता नाही आपण पाहूयात. तर म्हटलं चला आता फायनली डेट फिक्स झाली आहे सेलिब्रेशनची. दोन तीन वेळा असंच झालं, सेलिब्रेशनची डेट फिक्स झाली आणि काही ना काही फॅमिलीमध्ये व्हायचं, सराउंडिंगमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये काही ना काही अशा घटना घडल्या की कुठेतरी मन डगमगलं की नको या वेळेला.
आणि हा
तर आता फायनली आमच्या ध्रुवचा बर्थडे पण आलाय आणि
हो, दोन दिवसानंतर ध्रुवाचा बर्थडे पण आहे आणि त्याच्यानंतर सेलिब्रेशनचं म्हणजे दो टू इन वन सेलिब्रेशन होणार आहे. मग त्याचीच काय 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 आज शॉपिंग करायची आहे. तर चौघं पण चाललं आमच्या, आहो पण आहे पाठीमागे. ध्रुव त्रास देतोय भरपूर त्यांना. आता त्यांचं वेगळं काम आहे, दाजींचं वेगळं काम आहे आणि आमच्या दोघींचं एक काम आहे. हा तर असं ते तिघांचे तीन वेगवेगळे काम आहेत. तर आमचे हे मार्केटमध्ये कधीच येत नाहीत. त्यांना ना मग ते म्हणतात तुमची शॉपिंग म्हणजे माणसाला चक्कर येण्यासारखी शॉपिंग असती, त्याच्यामुळे मी काय तुमच्यासोबत येणार नाही.
हा
ते म्हणले मी माझं काम करणार. आता सध्या तर सोबतच येत आहे ते म्हणणार म्हणले हो.
नाही आपण गपचूप घेऊन जाऊ त्यांना, म्हणजे जबरदस्ती करून घेऊन जाऊ.
<laughs> नाचते देत ते नाचते देत.
कारण ते म्हणतात मी दुसरी बुलेट बरोबर घेतो, जरा वेळ जे मेन काम आहे ते करून मी रिटर्न येतो, पण मी शॉपिंगला काही तुमच्या बरोबर येणार नाही. घरीच त्यांनी आम्हाला हे केलंय. पण बघू आता हे जर म्हणले जबरदस्ती यांनी केली तर येतील. हे येतात मात्र दिवसभर म्हणलं तरी आमच्या बरोबर मस्त असे फिरतात फिरतात.
हो
एका दुकानात जरी म्हटलं आम्ही इथं आम्हाला चॉईस नाहीये पसंत, तरी पण म्हणजे कंटाळा करत नाही मेन गोष्ट.
हो, त्यांना माहिती आता मी नाही गेलो तर मग कोण जाणार, ह्या या दोघी तर आहेच.
हा तर आमच्या बरोबर हो आमच्या बरोबर शॉपिंग करायला फक्त हे कंटाळत नाहीत, बाकी सगळे कंटाळतात.
ध्रुव रडतोय, ये बाळा ये या.
चल ना.
मी पुढे आले त्याच्यामुळं त्याला हे झालंय, तर रडायला लागला लगेच. चल त्याला घेऊन येते आता मी.
तर हॉस्पिटलमध्ये थोडंसं काम होतं, अक्कांच्या टॅबलेट वगैरे घ्यायच्या होत्या, तर तिथंच थोडासा टाईम लागला आम्हाला. आणि मग जेवणाचा सुद्धा दुपारचा टाईम झाला, बाकीची शॉपिंग राहिली होती. तर मग एका एका हॉटेलमध्ये थांबलो.
आणि मग काय, स्वातीची आणि माझी नजर पडली पाणीपुरीवरती. मग पाणीपुरी दिसली की दुसरं काहीच सुचत नाही. तर मस्त इथं शेवपुरी घेतलेली आहे आणि म्हटलं अगोदर शेवपुरी खावं स्टार्टर ॲज आणि नंतर मग जेवण करावं. तर जेवणाचा टाईम झालाच होता, छान असं जेवण केलं आणि पुढे निघालो. तर आता आषाढ महिना सुरू होता, सगळीकडे पायदिंड्या रस्त्याने दिसतात. असंख्य वर्गामध्ये इथं महिला वर्ग सामील असतो, पुरुष वर्ग सामील असतात सगळे. पुन्हा ज्यांना चालणं होत नाही पण इच्छा आहे देवाच्या दर्शनाची, त्यांच्यासाठी छोटे मोठे पाठीमागं टेम्पोज असतात. तर आपल्या महाराष्ट्राचं खूप मोठं एक काय म्हणतात ना त्याला, हे आहे आषाढी एकादशीचं खूप महत्त्व आहे. आणि ह्या अशा पायदिंड्या आता जोपर्यंत आषाढ आहे तोपर्यंत असंख्य यांनी रस्त्याने दिसणार आणि खरंच खूप छान वाटतं ह्या महिन्यामध्ये. कितीतरी महिलासुद्धा डोक्यावरती तुळस घेऊन दिंडीमध्ये सामील असतात. अन्नदान सुद्धा मोठ्या प्रमाणात या महिन्यामध्ये होतं. कुणी रस्त्याने यांना पाणी वाटतं, कुणी फळं वाटतात, कुणी चिवडा, ज्याच्या त्याच्या परीने जे ते मदत करत असतात. तर पहा ही मला असं वाटतं ही जवळजवळ अडीच ते तीन किलोमीटर ही दिंडी असेल पाहायला. आणि जी गाणी असतात ह्या दिंडीमध्ये ते सुद्धा ऐकायला छान वाटतं. अगदी ता अगदी ताळ मृदुंगाच्या स्वरामध्ये मस्त वाटतं.
स्वातीताई कुठे गेल्या? स्वातीताई बाहेर या थोडं, बाहेर या, मध्ये या मध्ये.
आहे ना इकडे, हा मध्येच आहे.
तर राजू आमचे मधूनच निघून गेलेत आणि बऱ्याच कमेंट्स आल्या कालच्या व्हिडिओ खाली की स्वातीताईंनी बोटाला काळा चिकट टेप का लावला, तर हे स्वातीच सांग का लावला, स्वाती सांग.
तर दोन दिवसापूर्वी रात्री भांडे घासता घासता माझ्या डब्याने हात थोडासा कापला होता, थोडासा म्हणजे बराचसा कापला होता आणि ब्लडिंग खूप होत होतं. तर मी बँडेड सापडायला गेले आणि बँडेड संपलेली होती, मग ते मी लावलं. आता बघ.
मग तिने कापूस घेतला आणि ते ब्लॅक टेप पटकन हे केला आणि त्याने ते बोटाला गुंडाळलं, म्हणजे ब्लिडिंग थांबण्यासाठी.
<laughs>
तुमच्या बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या हिने काळा चिकट टेप काय लावलाय हाताला. जंगल व्हिडिओ रेसिपीज वर पण कमेंट आल्या की स्वातीताईंनी काळा काय म्हणजे चिकट टेप का काय लावलाय बोटाला आणि काय झालंय तिच्या बोटाला. तर मग हेच झालं, बाकी काय नाही.
हो, आणि मग तो काढलाच नाही मी, तसंच ठेवला, म्हणलं राहू द्या असू द्या लावता येईल. तर त्याच्यामुळं दुसरं काही कारण नव्हतं.
चला तर मग आता निघाले मार्केटमध्ये, मस्त पोटोबा झालाय, खाल्लंय पिल्लंय. हॉस्पिटलमध्ये थोड्या अक्कांच्या टॅबलेट घ्यायच्या होत्या त्या घेतल्यात आणि मग आता ध्रुवच्या बर्थडेची शॉपिंग प्लस आपल्या हंड्रेड के सेलिब्रेशनची शॉपिंग होणार आहे पुढं. आणि जंगल विला रेसिपीसाठी सुद्धा थोडं फार काहीतरी घ्यायचंय, पण मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला दिसेलच आता आम्ही काय घेतोय ते, है ना स्वाती?
हो मग काय. तर सगळ्यात अगोदर आलो आहोत केकचं सामान घेण्यासाठी. तर बरचसं सामान संपलं होतं, कलर्स वगैरे, आणि आता चांगला केक बनायचा म्हणल्यावर सेलिब्रेशनचा पण आणि बर्थडे बर्थडे सेलिब्रेशनचा पण, दोन्ही पण. तर मग आता भर सगळं सामान असणं जरुरीच आहे. परत लवकर काय जवळपास आसपास दुकानं नाहीत, एक दो एक सा एखादी गोष्ट नसली तरी पण अडून राहावं लागतं. तर म्हणलं आता सगळ्यात महत्वाचं सगळ्या ज्या ज्या जरुरी वस्तू आहेत त्या घ्यावात आणि नंतर मग पुन्हा पुढच्या शॉपिंगला. आता ताई गेली पुढं का, ध्रुव पण आमच्या सोबतच आहे. काय काय घेतले लिस्ट आहे ना आणलेली, काढ लिस्ट मध्ये, लिस्ट करून आणली होती घरनं. तर आता घेतोय सगळं सामान. मग तर सगळ्यात अगोदर टॉपर्स पाहत होतो. तर ताईला आणि मला मार्केटमध्ये सोडले, दाजी गेलेत पार्किंगला गाडी लावायला. आणि आता आम्ही सगळ्यात अगोदर भांड्याच्या गल्लीला आलोय. इकडं कापड बाजार, इकडं का कपड्यांची दुकानं सुद्धा आहेत. आणि आता सगळ्यात पहिले जंगल विलाज रेसिपीसाठी आपले भांडे पाहणार आहोत आम्ही.
तर पितळी भांडे घेण्यासाठी अगोदर एका दुकानामध्ये आलो. कसं असतं, कुठलीही वस्तू घ्यायच्या अगोदर ना आम्ही दोन तीन ठिकाणी चौकशी करतो. हेच नाही, कुठलीही वस्तू अगोदर घेण्याच्या अगोदर थोडासा विचार करून किंवा मग दोन तीन दुकानात पाहून आम्ही घेत असतो. एकदाच एका दुकानात घुसून कधीच घेत नाही. याला चांगली सवय म्हटलं तरी चालेल किंवा कुणी खराब सवय म्हटली तरी चालेल. माझी मम्मी म्हणत असते की ही सवय फार खराब आहे तुमची, कुठे एका दुकानात घुसून पटकन घ्यायचं. पण तसं नसतं. काय असतं की आपल्याला त्या गोष्टीचे पैसे द्यावं लागतात आणि मग घरी गेल्याच्या नंतर आपल्याला असा पस्तावा नको व्हायला की अरे आपल्याला महागच लागलं किंवा मग हे चांगलंच नाही, इतक्या पैशामध्ये तितकं आलं असतं. तर थोडंसं आपण त्या गोष्टीबद्दल काय असेल ते व्यवस्थित त्याची इन्फॉर्मेशन जमा करून किंवा त्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी प्राईज माहिती करून मग घेतलेलं चांगलं असतं. तर पितळी ग्लासांच्या वगैरे भरपूर व्हरायटीज पाहिल्या आम्ही. फुलं डेकोरेट करण्यासाठी खूप छान असं एक भांडं होतं, ते सुद्धा पाहिलं. हे पहा, इथंच ठेवलेलं आहे. हे ग्लास पहा, दोन तीन डिझाईनमध्ये होते. त्यानंतर आम्ही तिथं काय मला रेट थोडेसे हे वाटले. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दुकानात गेलो, जे की आहे रासनीचं कापड बाजारामध्ये. कायम तर रेग्युलर भांडे किंवा मग देवाचं काही सामान घ्यायचं असलं ना की आम्ही तिथंच जातो. पण पितळाच्या भांड्यांचा काही इतका अनुभव नव्हता, कितीला काय मिळतं किंवा कसं काय मिळतं, कसं वजनावर असतं, हे काहीच माहिती नसल्या कारणाने दोन तीन दुकानं अगोदर शोधले आणि मग फायनली ज्या दुकानातनं घेतो ना तिथंच गेलो आणि मग तिथनंच सिलेक्ट केली सगळी भांडी. तर इथं पहा वाट्या वगैरे भरपूर डिझाईन होत्या, पण तरी पण थोडंसं एक जुन्या पद्धतीचं म्हटलं, जुन्या पद्धतीच्या ज्या डिझाईन होत्या तशाच घ्याव्या.
मोठी चांगली वाटते ना, लांबून दिसायला चांगली दिसत.
तर एकदाचे भांडे घेतले. आता तुम्हाला घरी गेल्यावर तुम्ही पाहतालच, त्याच्या किमतीसुद्धा सांगू. नंतर ध्रुवबाळासाठी इथं काही ड्रेस बघितले आम्ही, कारण मुलांचं बड्डे म्हणलं की दिवाळीपेक्षा मोठा सण म्हणजे बड्डेला मानतात मुलं, खूप आतुरतेने वाट पाहतात. ध्रुवला तर वाटतंय उद्याच माझा बड्डे आहे. आज दिवसभर तो नाचत होता, शॉपिंगला पण आमच्या बरोबरच होता. आज दिवसभर म्हणत होता की माझा उद्या बड्डे आहे, उद्या बड्डे आहे. तर पाचवा बड्डे आहे त्याचा आणि त्याच्या ह्या पाचव्या बड्डेला झाल्यापासून आहे ना सगळे आम्ही एकत्रित आहोत. नाहीतर अगोदर जसा झाला तसा मला असं वाटतं त्याच्या एकच बड्डेला लास्ट इयर मी होते. तर त्याचे डॅडी तर झाल्यापासून त्याच्या ह्या फर्स्ट बड्डेलाच त्याच्याबरोबर आहेत, नाहीतर नाही, बरोबरच होते ते. तिकडं जम्मूला पण बरोबर होती स्वाती, त्याच्यामुळे कधी बड्डे सेलिब्रेट एकत्रित करताच आला नाही. लास्ट इयर होतो पण आम्ही दोघीच होतो घरी, त्याच्यामुळे आम्ही काय सिम्पल मम्मीला त्यांना बोलून थोडंसं जवळचं घरातल्या घरातच केक कटिंग केला आम्ही, पावभाजी वगैरे बनवून. जास्त काही सेलिब्रेशन केलं नव्हतं, कारण हे दोघं पण भाऊ सुट्टीला नव्हते आणि मग आम्ही आम्हीच काय करणार, ते नसल्याच्या नंतर काही अशा गोष्टी किंवा मग कुठले सेलिब्रेशन करायला इंटरेस्ट पण येत नाही, त्याच्यामुळे घरातल्या घरातच लास्ट इयर सेलिब्रेट केला होता आम्ही. त्यानंतर पार्किंगमध्ये कार लावतो आम्ही दरवेळेस, आतमध्ये काही घेऊन जात नाही, कारण गर्दी खूप असते आतमध्ये आणि पार्किंगला लावली ऑटोने गेलं की टेन्शन राहत नाही. इथं सामान आणून गाडीमध्ये टाकतो आणि मग इथनं घरी. आणि आज ध्रुव सुद्धा खूप दमलाय आमच्याबरोबर, दिवसभर फिरत होता तो. मुलांना घरून मार्केटमध्ये निघायला फार मुलं एक्सायटेड असतात, पण मार्केटमध्ये चालून चालून दमले की बरोबर जागेवर येतात, मग घरी कधी जायचं घरी कधी जायचं असं चालतं त्यांचं. तर आज तो सुद्धा खूप टायर्ड झालाय बाजारात फिरून.
कापड बाजारामधलं सगळी शॉपिंग झाली आणि आता शेवटी आलो इथं डेकोरेशनचं सामान घेण्यासाठी. तर शॉपमध्ये आलो.
वन ट्वेंटी फाईव्ह के
त्यानंतर इथे एक बर्थडे डेकोरेशनचं शॉप आहे. खूप छान असं इथं सगळं मिळतात, सगळ्या टाईपचे टॅग्स मिळतात, पुन्हा बलूनमध्ये खूप सारी व्हरायटी आहे. म्हणजे थोडक्यात बर्थडेच्या डेकोरेशनला जे पण सामान इथं लागतं, कॅन्डल्स झाल्या वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, सगळं काही इथं मिळतं. तर आमच्या एरियामध्ये मला असं वाटतं हे एक दीड वर्ष झालं असं हे शॉप झालेलं आणि सगळ्या प्रकारच्या म्हणजे इथं बाहेरून काही घ्यावं लागत नाही. छान असं डेकोरेशनचं सगळं सामान एकाच ठिकाणी मिळतं. मेन मीन्स केकचे जे टॅग होते ते आम्हाला मिळाले नाही केक शॉपमध्ये. जसा केक आम्हाला ध्रुवचा बनवायचा त्या थीममध्ये टॅग आम्हाला दोन ठिकाणी पाहिले, तिथं नाही मिळाले. तर मग इथे थोडेसे मिळते जुळते स्टिकर मिळाले, तर म्हटलं मग याला आपण tag as it is use करू शकतो, थोडंसं आपलं डोकं लावून.
म्हणजे सगळ्याच कलरचे बलून बिलून सगळेच भेटतात.
तर मग घेऊन टाकले ते. आता ज्यावेळेस केक आम्ही बनवू त्यावेळेस तुम्ही पाहतालच की कसा बनवायचा आहे. मागच मी सांगितला होता की ध्रुवासाठी काहीतरी स्पेशल केक आम्ही बनवणार आहोत, तर मग त्याचंच मटेरियल जमा करतोय. कधी पण म्हणजे असं काही स्पेशल बनवायचं ठरलं की त्याचं सामान मिळत नाही, मग इकडनं तिकडनं शोधावं लागतं. ऑनलाईन मिळतं पण खूप अगोदर ऑर्डर करावं लागतं, निदान पंधरा किंवा मग पंधरा दिवस किंवा मग एक महिना अगोदर ऑर्डर करावं लागतं, तेव्हा कुठं वेळेवर येतं.
घेऊ बेटा घेऊ.
पण आता आम्ही ऑर्डर केलेलं नाही, त्याच्यामुळं आम्ही आज आमचं खूप म्हणजे फिरावं लागलं आम्हाला त्या केकच्या सामानासाठी. तर फायनली आता ह्या दुकानात सगळं काही आम्हाला मिळालंय आणि आता हे सामान घेऊन जाणार आहोत घरी. आणि आता दोन केक बनवायचे आहेत, आपल्या सेलिब्रेशनचा एक आणि ध्रुवाच्या बर्थडेचा एक, त्याच्यामुळं आदल्या दिवशीच बनवावे लागणार आहेत दोन्हीही केक. कारण काय आहे की त्या दिवशी दोन लग्न आहेत जवळचे आणि त्या लग्नाला जाणं पण खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं केक आग आदल्या दिवशीच बनवा बनवून म्हणजे फ्रीजमध्ये ठेवावे लागणार आहेत. त्या दिवशी अजिबात जमणार नाही. आता लाईटचा सुद्धा प्रॉब्लेम आहे, लाईट गेली नाही पाहिजे, कारण केक जर बनवून ठेवले आणि लाईट गेली, कारण लाईटचा आमच्या इकडे फार इश्यू आहे, फ्रीज इन्व्हर्टरवर नाही आहे आणि तोच एक टेन्शन आहे आम्हाला आता. तर मग जरी गेली तर पाहूयात कोणाच्या तरी फ्रीजमध्ये शिफ्ट करूयात.
हे पण देतात आणि हे असे पण याच्यात हॅपी बर्थडेचं नाव पण येतं.
मम्मी हे पण घ्यायचं. मम्मा, ओ मम्मी, हे बघ,
हो बेटू, ती कशाला आपल्याला नको.
आता आपण होय स्वाती, आता आपण वन ट्वेंटी फाय केचं डेकोरेशन करणार की याच्या बर्थडेचं करणार?
<laughs> दोन्ही पण करावं लागणार आहे.
हा, एक अर्धा अर्धा स्पेस मध्ये का?
हा, बलून्स पण आहेत सगळ्या कलर्सचे.
हे बघ किती डब्बा ठेवले.
कोल्ड फायर लावायचं आणि हे बटन दाबायचं,
बोलून घ्यायची.
म्हणजे परमनंट काम येते का आपल्याला?
परमनंट काम आहे ती. फक्त त्याचं ते जे असतं ना कोल्ड फायर ते घ्यायचं.
पाचशेला आहे की दे मग बघायला भेटेल का नाही?
हम्म. नाही, डेमो नाही भेटत बघा.
आणि नाही झाली मग
होत असन त्यांची स्टिक का.
नाही होती चालू. तुम्ही सेल टाकलं ना ह्याच्यात तर इथून आहे ना लाईट लागते ह्याच्याला, मग ती चालू होती.
हा हा आणि किती वेळ चालते ती?
ती कोल्ड फायर आहे, पाच दहा मिनिटं चालते अशी. व्हिडिओ निघूपर्यंत चालते.
हा हा एवढा वेळ.
हम्म.
हा का? ध्रुव, ध्रुवाची सगळी शॉपिंग झाली आज है ना?
बलून्स घेतले मल्टी कलरचे.
अजून काय काय घेतलं?
मल्टी कलर आम्हाला खूप आवडतो है ना बाबू?
हा, कॅन्डल नाही वाजवायची.
हम्म कॅन्डल नाही वाजवायची, कॅन्डलला भेटतो.
हा.
हम्म
अजून काय घ्यायचं तुला?
हं?
अजून काय घ्यायचं?
काय नाही.
झाली का शॉपिंग आता?
झाली.
हा आता तुला गिफ्ट काय पाहिजे?
झाली. हा.
गिफ्ट
गिफ्ट दोन महिन्या अगोदरच घेतलंय साहेबांनी, कारण सुपर सुपर बाईक त्याला लागत होती बर्थडेला गिफ्ट, पण त्यांनी दोन महिन्या अगोदरच त्याच्या डॅडींकडून घेतली, नाही तर पप्पांकडून घ्यायची होती. आता काय माहिती पप्पांकडून काय मागतोय. होय रे,
आता सुपर बाईक घेतली, दोनच दिवस चालवली आणि त्याची वायर तोडून टाकली आणि ती सुपर बाईक घरात लावून आहे आता है ना?
मी नाही तोडली.
मग कोणी तोडली?
अं, अं, गाडी चालवत चालवत तुटली.
तर ती सुपर बाईक बद्दल कमेंट्स आलत्या, त्याचा आन्सर पण दिलं मी की आठ हजार रुपयाला घेतली. तरी पण एका ताईंची परत कमेंट आलती की ताई तुम्ही सांगत नाहीये कितीला घेतली, तर दोन वेळेस आम्ही सांगितलं होतं की आम्ही आठ हजार रुपयाला घेतली ती.
है ना बाबा? रेड कलरची सुपर बाईक आठ हजार रुपयाला घेतली होती. फ्रेंड्सला सांग सांग.
अं, अं.
<laughs>
फुटला बनवून फुटला.
कितीला घेतलेली तुझी सुपर बाईक?
एट थाउजंड म्हण.
हा हा किती शून्य असते एट थाउजंड ला?
एट थाउजंड. एट थाउजंड. पाच.
पाच. <laughs> पाच शून्य परवडते का भाऊ आपल्याला?
आला आहे ना होईल.
हा
तर चला गाडीमध्ये आमच्या गप्पा होऊपर्यंत इथे यांनी अक्का आणि बाबांसाठी स्वीट्स वगैरे घेतले. त्यांना त्यांच्या जे आवडीचे आहेत, बाहेर आलं की त्यांना बासुंदी, वडापाव ह्या छोट्या मोठ्या त्यांच्या आवडी आहेत आणि मग त्या आम्ही घेऊन जात असतो, खुश होतात गेल्यानंतर.
तर चला मार्केटवरनं आलो आणि आता वाजलेले आहेत सात. तर थोडंसं फ्रेश वगैरे झालो, म्हणून म्हणलं चला अगोदर तुमच्यासोबत शॉपिंग शेअर करावा आणि मग नंतर स्वयंपाक वगैरे करायचा आहे. देवाबत्तीचं पण टाइम झालाय. तर मला तर अगोदर आमच्या ध्रुव बाळाचे ड्रेस, दोन ड्रेस घेतलेत त्याच्यासाठी.
तर ध्रुव बाळाचं फोटोशूट करायचंय पाचव्या बर्थडेचा, त्याच्यासाठी दोन ड्रेस आणलेले आहेत हे.
हॅलो.
हा हॅलो, तर आता ओपन करून नाही दाखवत, ज्यावेळेस तो घालेल त्यावेळेस तुम्ही पाहतालच.
हा हॅलो,
मुलांचं काय आहे,
तरी सुद्धा एक ड्रेस आहे अशा पद्धतीचा केला.
तू केला काय ओपन?
<laughs> तो काही इझी ओपन होतोय.
<laughs> आणि सगळ्यात काय आहे दुसरी मेन महत्वाची गोष्ट, आमचं बऱ्याच दिवसात चाललं होतं आपल्या जंगल विला रेसिपीसाठी ना पितळची भांडी घ्यायची. तर एका गोष्टीचा खूप पस्तावा म्हणजे आज येतोय, त्या कोणत्या की हिच्या लग्नातले माझ्या लग्नामधले पितळाचे हांडे, पितळाच्या बादल्या, पितळाची परात, वाट्या, असं बरंच काय काय म्हणजे थोडासा एक भांड्याचा सेट होता. तर तांब्याचे सुद्धा होता बरं का माझ्या लग्नात, तर तांब्याची सुद्धा काही भांडी होती. हिच्या लग्नात फक्त पितळाचीच होती मोजकी, पण माझ्या लग्नामध्ये तांबे आणि पितळ दोन्हींचे पण एक छोटे छोटे सेट होते, डबे सोडून, म्हणजे पाच ता वाट्या, पाच तांबे, पाच ग्लास, पाच ताटं असे पितळाचे होते.
हो.
तर ह्या गोष्टीचा आज इतका पस्तावा येतो ना, ती भांडी ना वरती ठेवून ठेवून आमची मम्मी काय म्हणायची की ते भांड्यामध्ये पाणी पिलेलं किंवा त्या भांड्यामध्ये खाल्लेलं खरंच खूप चांगलं असतं, पण त्यावेळेस त्या गोष्टीचं महत्त्व अजिबात कळालं नाही. आणि आता ही भांडी एवढीशी भांडी घ्यायला गेलं तर इतके पैसे लागतात. आणि काही मला वाटतं सहा वर्षापूर्वी माझ्या लग्नाचे आणि हिच्या लग्नाचे भांडे दरवेळेस काय व्हायचं की नवरात्रात म्हणा किंवा गणपतीत म्हणा भांडी आवरायला काढली की वरनं ती पितळ तांब्याची भांडी काढायची, त्याला घासायला इतका त्रास, घासून परत ठेवून द्यायची, त्याचा वापर अजिबात करत नव्हतो. मग ते दरवेळेस काढणं, धुणं आणि ठेवणं ह्या गोष्टीला वैतागून आम्ही काय केलं, एक सहा वर्ष झाले असतील रिक्षा बोलून सगळी भांडी त्याच्यामध्ये टाकली आणि कापड बाजारामध्ये नेऊन ती मोडली.
<laughs> आणि मेन म्हणजे गोष्ट ही की वापरात येत नव्हती म्हणून आम्ही दिली, आणि मम्मीनी ती खूप आवडीने म्हणजे आवर्जून ती भांडी घेतली होती. म्हणजे जुनं ते सोनं असतो की ह्या गोष्टी म्हणजे पाहिजे संसारामध्ये, लग्नामध्ये संसार सगळेच देतात, संसार म्हणजे भांडी सगळेच देतात, पण आम्हाला त्यावेळेस त्या गोष्टीचं महत्व कळालं नाही, त्याच्यामुळं हा.
म्हणजे सहा वर्ष होऊन गेले असतील. आणि त्यावेळेस मग दोन्ही पण आम्ही एका ऑटोमध्ये टाकून, हे पण नव्हते, कापड बाजारात गेलो, मला वाटतं काहीतरी पंधरा का सोळा हजार रुपये बऱ्याचशा भांड्यांचे आले होते ते मोडीमध्ये. आणि मला तर असं वाटतं आता म्हणजे रिक्षाभर भांड्याचे त्यावेळेस सोळा साडे पंधरा सोळा असे काहीतरी आले ते मध्यम काहीतरी, आता इतका आकडा एक्झॅक्ट लक्षात नाही, पण रिक्षाभर भांडे त्यावेळेस फक्त पंधरा हजाराला म्हणजे आम्ही मोडले.
हम्म.
आणि आता हे एवढीशीच भांडे आहेत ना, तुम्हाला दाखवते मी, आम्ही दहा हजार रुपयाला आणले. तर ह्या गोष्टीचा आज फार पस्तावा येतो की ठेवून ठेवून ते भांड्याचा वापर काहीही केला नाही, फक्त एक ठेवायला अडचण म्हणून, अडचण पण काय वरती लॅपटॉपवर होते ते, पण तरी पण घरातला राडा कमी करायचा अशी आम्हाला फार सवय. एखादी गोष्ट म्हणजे अशी वापरात नाही आली वर्षानुवर्षे की तिला आम्ही डायरेक्ट हे करून टाकतो, मग कुणाला तर देऊन टाकतो किंवा मग फेकून देतो असं काही काय.
हो.
तर मग आता त्या गोष्टीचं फार आज मनाला एक खंत राहिलेली मनामध्ये की आपण उगाच दिले. तर मेन शॉपिंग झालं गेलं झालं गेलं गंगेला मिळालं.
हो, तर चला काय असन ते असो, आता गेलं ते गेलं <laughs> विसरून.
तर जंगल विलासाठी शॉपिंग आम्हाला करायची होती मेन पितळाच्या भांड्यांची.
तर मागच्या महिन्यातच चाललं होतं पण ते राहून गेलं. आता म्हटलं चला ह्या महिन्यामध्ये करूयात, थोडे थोडे घेऊन करूयात. मातीची तर आहेतच आपली, पण एक पितळाची सुद्धा आम्हाला एक ठेवायचे होते. तर मस्त अशी पितळाचे आम्ही भांडे आणले तर पाच पाच. तर ह्या वाट्या आहेत बघा, तीनशे पंचवीस रुपयाला एक वाटी बसलेली आहे ही, इतकी छोटी वाटी पण जड आहे.
हो, आणि हे पाच तांबे सुद्धा घेतलेत, तर हे सुद्धा दोनशे पंचावन्न रुपयाला एक तांब्या बसलाय हा.
तर त्यांनी वीस वीस रुपयाच्या पाठीमागं कमी केले प्रत्येक वस्तूच्या.
हम्म.
तर तीनशे पंचवीस रुपयाला वाटी आणि तांब्या कितीला?
दोनशे पंचावन्न.
मग ही वाटी इथं डिझाईन यायला दिलेली आणि थोडीशी जड आहे. मला असं वाटतं तांब्याचं याचं वजन एकच येईल, पण काय आहे की डिझाईनमुळं, याला जी डिझाईन दिलेली ना या डिझाईनमुळे या वाटीचे पैसे जास्त आहेत.
हम्म. हो, कारण घ्यायला गेलं तेव्हा पण ते सांगितलं, त्यांनी सांगितलं की जे टिचरे असणारे जे भांडे आहेत ना पितळेची, ती जरा जास्त महाग आहेत आणि जे प्लेन आहेत ना ती स्वस्त आहेत. तर मग टिचरे ते म्हणले ज्या जाड जी भांडे असतील त्यावर टिचरे देता येते, डिझाईन करता येते, पातळ्याच्या वरती करता येत नाही आणि जाड भांडे जास्त दिवस पण टिकतील.
त्यानंतर पुन्हा ही एक वाटी आहे पहा, तर ही एकशे पंचावन्न रुपयालाच बसलेली आहे. छोटीशी आहे, काही पण मसाले वगैरे आपल्याला ठेवायला होईल. तर ह्या सुद्धा आम्ही पाच घेतल्यात.
हो, डिझाईन खूप आवडली. तर प्लेन भरपूर होते ह्या वाट्या, पण म्हणलं चला काहीतरी वेगळं नाही का, तर म्हणलं चला घेऊन टाका ही. दोघींना पण ती फार आवडली.
त्यानंतर इथं ग्लास आहे, तर ही कितीला बसली? एकशे पंचावन्न. हो, एकशे पंचावन्न रुपयाला.
हम्म.
त्यानंतर इथं पहा सुंदर असे ग्लास आहेत डिझाईनचे. तर हा सुद्धा ग्लास तीनशे पाच रुपयाला एक पडलाय. आणि प्लेन पण होते यातले, मोठे पण होते, पण म्हणलं ही साईज ठीक आहे, जास्त मोठे पण काय करायचे.
हम्म, जाड आहे, भरपूर जाड आहे. हम्म. आणि त्यातलेच मग हे सुद्धा पाचच घेतलेत.
आणि त्यानंतर इकडे पातेले आहेत छोटे छोटे, तीन पातेल्यांचा एक सेट घेतलाय आम्ही. तर हा सेट मला वाटतं आता हा किलोवर होता काहीतरी, तर बिलामध्ये असेल तीन याचा कितीला बसला आता एक्झॅक्ट सांगता यायचं नाही मला, पण एवढे सगळे भांडे आम्हाला दहा हजार रुपयाला बसले पहा.
ड्रो साईडला हो बाळा. बहुतेक चौदाशे रुपयाला तीन पातेले भेटले. हा, चौदाशे रुपयाचे तीन आहेत, पण एवढे आहे की पातेले जरा पातळ आहेत, एवढे हे जड नाहीयेत.
हा खूप पातळ येतं.
हा, चौदाशे रुपयाला तीन बसले तरी पण, पण छान आहेत चांगले. म्हणजे याच्यापेक्षा मोठे मोठे भरपूर होते, पण म्हणले एवढे मोठे काय कामात येणार, त्याच्यामुळे म्हणलं नाही घेतले मग ती. त्याच्यानंतर ही पळी, तर ही पहा एवढीशी वस्तू सगळ्यात महाग आहे तांब्या ग्लासांपेक्षा सुद्धा, तर हिची किंमत आहे चारशे पंचवीस रुपये आणि जाड भरपूर आहे.
हा
आणि तर ती हौसाने आम्ही घेतली, तर दाजी म्हणले घ्या, ती छानच वाटू राहिली. आणि उलथाना पण होतं ना ताई.
उलथाना ते पिशवी ते मला वाटतं.
हो.
त्यानंतर इथं पहा उलथानाची सुद्धा प्राइस तीनशे पंचवीस रुपयेच आहे पितळाची. पितळाला काय भाव आलाय बघा,
आणि त्याच्यानंतर हे चमचे पाच घेतलेत, तर याची किती प्राइस होती याच्यावर काही लिहिलेलं नाही, आणि बिलामध्ये असणार आहे काहीतरी असणार आहे त्याचे पाच चमच्याची, तरी पण मला असं वाटतं शंभर रुपयाला एक चमचा असणारच आहे, कारण सांगताना ते काका सांगत होते.
बिलामध्ये असेल काहीतरी. त्यानंतर शंभर दीडशे रुपयाला असेल.
तर पाचशेचे पाच आहेत ते चमचे, मला पण असं वाटतंय.
आणि त्यानंतर हे पहा तीन साईजचे तीन ताटं आणलेली आहेत हे पितळीच. तर याची सुद्धा आता याच्यावर किंमत नाही आहे, यांच्यावर किमती होत्या त्याच्यामुळे सांगता आल्या. हे सगळं बिलामध्ये लिहिलं असेल. तर टोटल जी एवढीच भांडी आहेत ना, तीन ताटं, पाच वाट्या, पाच ग्लास, पाच तांबे, तीन पातेले, एक उलातनं, एक पळी, पाच चमचे आणि त्यानंतर ह्या डिझाईनच्या वाट्या पाच. तर हे आम्हाला एवढंच गेलं दहा हजार रुपयाला.
आणि याच्यामध्ये काही ध्रुव बाळाच्या बर्थडे डेकोरेशनचं काही सामान आहे, तर त्याच्यातलं बी तू घेऊन पळतोय कॅप वगैरे, त्याला असं झालंय सगळ्यांना म्हणतो आजच आहे माझा बर्थडे.
हे बघा घालून पण आला, हे बघा आज नाही.
बघा आज नाहीये, दोन तीन दिवस टाइम आहे. आज कमेंट पण आलती की ताई ध्रुवचा बर्थडे तुम्ही कधी सेलिब्रेशन करणार आणि काय म्हणतात आपलं साईडला बाळा, आणि हंड्रेड केचं सेलिब्रेशन कधी करणार. तर जसं मागाशी पण मी सांगितलं जाय जायच्या वेळेला काही एकच करणार आहे, तर दोन तीन दिवसानंतर याचा बर्थडे आहे, तर त्यावेळेस त्याचा व्हिडिओ तुम्हाला येईलच. आणि राहिला प्रश्न, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे कालच्या ब्लॉगमध्ये जास्त कॉमन कमेंट्स याच येत होत्या की ताई बाबांच्या फिटनेस विषयी आपण जे कालचा व्हिडिओ जो टाकला होता त्याच्याविषयी भरपूर साऱ्या कमेंट्स आल्या की ताई बाबा तुमचे कोण आहेत. तर याच्या अगोदर पण आम्ही भरपूर वेळा सांगितलेलं आहे, पण तरी सुद्धा काय आहे की आपल्या फॅमिलीमध्ये अजून रोज नवीन नवीन मेंबर्स ऍड होत चाललेले आहेत, मग आता त्यांना तर माहीत नाही. तर बाबा हे आमचे आज सासरे आहेत, म्हणजे आमच्या अक्का, तर अक्का म्हणजे आमच्या सासूबाई आणि सासूबाईंचे ते वडील आहेत.
हम्म. हा, तर एक कमेंट अशी होती की तुमच्या अक्का म्हणजे तुमच्या सासू तुमच्या बाबांना आरो तुरं कसं काय घालतात, म्हणजे असं आरे कारे का बोलतात, तर ते त्यांचे वडील आहेत. आणि मग तुम्हाला वाटणार नाही जे नवीन पाहता येते त्यांचे वडील आहेत ते बाबा, बलकी आमच्या अक्का गळाल्यात बाबा अजून फिट येतं. आणि ते लहानपणापासून त्यांना त्याच्या भाऊ म्हणतात आणि आरे कारे करून बोलायची त्यांना सवय. म्हणजे आमच्या ज्या मावशी येतात, सासूबाईच्या बहीण, त्यांचे भाऊ, ते सगळे बाबांना भाऊ आणि आरे कारे करूनच बोलवतात.
हो
त्यांना लहानपणापासून एक ती सवय आहे.
हो, आणि पहिले लोक काय करायचे की वडिलांना भाऊ, दादा, अण्णा हे असलेच शब्द वापरत होते. आता तर फॅशनच झाली, पप्पा डॅडी हे फॅशन झाली आता.
आम्ही सुद्धा अण्णाच म्हणतो आमच्या वडिलांना.
हो, आम्ही पण आमच्या पप्पांना अण्णाच म्हणतो, पण आता सध्या तर काय पप्पा आणि डॅडीची फॅशन झालेली, पण ते शब्द पहिल्यापासून दादा, तात्या हे कॉमन झाले की.
हा, तर खरं तर आहे ना की आई आणि बाबा या शब्दामध्ये जितकं प्रेम आहे ना ते कशातच नाहीये.
हो.
म्हणजे एक आई शब्द लेकराच्या कानावरती पडला ना तो एक वेगळाच आनंद आहे. त्याच्यामुळे आमच्या ध्रुवला आहे ना मी मम्मी, मोठी मम्मी, छोटी मम्मी असलं काही म्हणू नको त्याला, म्हणलं काकी वगैरे, तुम्हाला सरळ आई म्हण. तर स्वातीला स्वातीची पण फार इच्छा होती त्याने आई म्हणावं, पण नाही, तो तिला मम्मीच म्हणला आणि मलाच आई म्हणला. तर ते एका काय म्हणतात ना त्या शब्दामध्ये माग किंवा मग तो शब्द ऐकण्यात जी एक वेगळी फील येते ना ते एक वेगळंच आहे. मी आर्यन आणि याला पण माझी इच्छा होती की यांनी आई म्हणावं, पण त्यांना ती पहिल्यापासून सवय लागली की मम्मी मम्मी पप्पा पप्पा म्हणायची. नाहीतर आई आणि बाबा या शब्दामध्ये जितकं प्रेम, आपुलकी भावना आहे ना हे मम्मी पप्पा डॅडा हे कशातच नाहीये.
हो
ह्यांना सुद्धा बाबा म्हणायला लावायला म्हणायची खूप हे होती, माझी इच्छा होती, पण ऑलरेडी घरामध्ये बाबा आहेत आमचे आणि तो त्यांना बाबा म्हणतो पहिल्यापासून, सगळे बाबा म्हणते.
हो म्हणून मग हो म्हणून मग आता पप्पाला पप्पाच म्हणतो आणि मग दाजींना तो डॅडी म्हणतो.
तर
तर बऱ्याचदा कमेंट्स ह्या सुद्धा आलत्या की ताई हो की ताई ध्रुव भारती ताईला तर आई आई हे व्हिडिओ मध्ये तुम्ही पाहिलंच असेल, पण रुद्र आणि आर्यन मला काय म्हणतात, तर मला ते पहिल्यापासून मावशीच म्हणतात.
डॅडा. हम्म
कारण हे पहा आता पहिले तर मी त्यांची मावशीच होते आणि नंतर लग्न झाल्यावर काकी झाले, तर त्याच्यामुळं काय आहे पहिलंच नातं आम्ही ठेवलेलं आहे.
हम्म
आणि मुलांनी सुद्धा त्यांना कशी सवय झाली ना.
कारण ही घरात यायच्या अगोदरच मला दोन्ही मुलं झालेली होती आणि माझ्या आर्यन मला वाटतं त्यावेळेस चार पाच वर्षाचा पण होता, त्याला चांगलं कळत होतं, त्याच्यामुळे तो हिला पहिल्यापासून स्वाती मावशीच म्हणतो आणि त्याचं पाहून मग रुद्र सुद्धा स्वाती मावशीच म्हणते, ते मावशी पण नाही स्वाती मावशी.
हा रुद्र पण आणि राहिला यांचा, हा स्वाती मावशीच म्हणतात. आणि राहिला प्रश्न ह्यांचा, तर ह्यांना सुद्धा काकाच म्हणते दोघं पण. तर हे पण कसं लग्नानंतर झाल्यामुळं अगोदर जसं ह्या अगोदर होते त्याच्यामुळे यांना काका काकाच म्हणायची सवय लागली आणि मला मावशी, मग आम्ही दोघं पण मावशी काकाच झालो आता त्यांचे. शेवटपर्यंत तेच म्हणणार ते, असं मला म्हणायचं. किती प्रयत्न केला बदलून म्हणा म्हणण्याचा का बा दुसरं नाव पाडण्याचा, तर ते काही पॉसिबल होणार नाही आता. तर चला आजची होती.
चला आता स्वयंपाक पण करायचा आहे, गप्पा भरपूर झाल्या आणि पहा ही अशी शॉपिंग झालेली आहे आमची आज जंगल विलासाठी.
हो
आणखी थोडीशी बाकी आहे, पुढच्या महिन्यात आता दर महिन्याला काही ना काही आम्ही घरासाठी वस्तू घेत असतो. जसं की तुम्ही दोन महिन्यापासून पाहतच असाल की दर महिन्याला मंथ एंडला काहीतरी वस्तू आम्ही घरामध्ये घेऊन येत असतो. तर आज स्पेशल जंगल विलासाठी खरेदी होती. ज्यावेळेस जंगल विलामध्ये हे आम्ही सगळं लेआउट करू त्यावेळेस तुम्ही पाहतालच की हे कसं दिसतंय. डोक्यामध्ये प्लॅनिंग चाललाय, हे इथं ठेवायचं, ते तिथं ठेवायचं, हे इथं लावायचं, मार्केटमधनं घ्यायच्या अगोदरच प्लॅनिंग होतं.
हो आणि आता एवढ्या वस्तू तर आम्ही घेतल्यात, तर आणखी काय घेतलेलं म्हणजे छान दिसन आपल्या सेटअपसाठी, कारण सगळ्याच ताई आपल्या तिकडचे पण व्हिडिओ बघतात, तर नक्कीच आम्हाला सजेस्ट करा की ताई तुम्ही अशा अशा पद्धतीने ही वस्तू घ्या छान दिसेल, तर नक्की आम्ही घेऊ. तर
आणि जंगल विला मधले जे आपले स्टॅच्यू आहेत ना ते बऱ्याच ताई विचारतात आणि बऱ्याच वेळा कमेंटचा आन्सर सुद्धा आम्ही दिले की तुम्ही कुठून आणल्या, तर ते आम्ही कापड बाजारामधनं जे आपलं लग्नाचं वगैरे सामान घेतो ना जाण्याचं, जे अहिल्यानगरमध्ये राहतात त्यांना माहिती आहे, तर तिथनं आम्ही घेतलंय.
हो
वन सिक्स्टी एकशे साठ रुपयाला आम्हाला तो पर पीस पडलेला आहे. ऑनलाईन वगैरे त्या मिळत नाहीत, मातीच्या आहेत पण त्या आता थोड्याशा खराब पण झाल्यात, म्हणजे कलर गेलाय, तर आता आम्ही एक तर त्याला कलर देऊ फेब्रिक कलर किंवा मग परत दुसरे आणू. तर ऑनलाईन घेतलेलं नाहीत, बऱ्याच वेळाचा आन्सर दिलंच तरी पुन्हा रोजच्या व्हिडिओ खाली त्याच कमेंट्स असतात. तर मला असं वाटतं तिकडच्या व्हिडिओमध्ये एकदा सांगावं रेसिपीच्या की आपण कुठनं घेतल्यात.
हो
चला आता गप्पा खूप झाल्या, स्वयंपाक करायचा आहे, भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.